प्रकारचे आहे जे मला माहिती आहे. डोलसाठी किती लोक आले हात वरती करा. डोलसाठी थांबा थांबा, एक एक प्रश्न विचारतो म्हणजे पटापट समज. तुम्ही मोकळे, मी मोकळे, तुम्हाला कामाला, मी माझ्या कामाला. डोलचं मी तुम्हाला नियम सांगतो. एक, विधवा महिला भगिनी असेल तर, आणि दुसरं 65 वर्षाच्या पुढं एखादी आमच्या माता भगिनी असेल. 65च्या आत सगळ्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले. आले लाडकी बहिणीचे पैसे का नाही आले? हो, काय म्हणा, पण त्या पैसे आले कोणी मला चहाला बोलवलं असं अजिबात नाही. तरी सुद्धा माझं काम आहे विचारणं. तर जे लाडक्या बहीण योजना अंतर्गत ज्यांचे नावं येतात त्यांचा काही डोलचा विषय असू शकत नाही. जे लाडक्या बहीण योजनेमध्ये आले नाहीत म्हणजे 65 वर्षाच्या पुढचे, त्या लोकांचे अर्ज जर असतील तर तुम्ही ते अर्ज माझ्याकडे द्या. काही कागदपत्र अपूर्ण असू शकतात, ते फक्त आम्ही तुम्हाला विनंती करून परत कागद मला पूर्ण दिले तर मी तुम्हाला डोल मंजूर करून देईन. ते कागद पूर्ण पाहिजे, नुसतं अर्ज दिला कसं होत? किती लोकांना धान्य पाहिजे? अरे बापरे बापरे, धान्यवाले प्रॉब्लेम वाले जास्त आहे. बर, ज्या लोकांना धान्य पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी कुपन आणले तुमचे? बर, अडचण नाही. तिथंच आहे तुम्ही राहायला, त्याला काय कुपन घेऊन या. तिथं माझा माणूस बसला, आपला कुठे करायला पाहिजे? अरे आम्ही थोडा धान्य वाटतो 2 मिनिटं. कुपन, एक मिनिट, कुपनाच्या पहिल्या पानावर 12 अंकी नंबर दिसतोय का एकदा पहा. उघडा उघडा कुपन उघडा. ज्यांनी कुपन आणले, धान्य ज्यांना पाहिजे त्यांना. ज्या ज्या कुपनावर 12 अंकी नंबर असेल, बरोबर बघा ना पहिल्या पानावर उघड. पहिलं पान म्हणजे मावशी, पान तर उघड दिसतंय का? 12 अंकी, 12 आकडे बस. ज्या ज्या कुपनावर, अरे आपण चर्चा करतो बरोबर. ज्या ज्या कुपनावर 12 अंकी नंबर आहे त्यांनी त्यांच्या कुपनाची झेरॉक्स पहिल्या पानाची, शेवटच्या पानाची आणि शेवटच्या पानावर जेवढे नाव आहे त्यांच्या आधार कार्डची एवढी झेरॉक्स स्टेपल करून मला इथं तुमच्या फोन नंबर सहित द्यावी लागेल.
माझा माणूस इथंच बसून राहणार, कुठं जाणार नाही. कशा झालं परत एकदा सांगतो, ज्यांना 12 अंकी नंबर आहे त्यांनी त्यांच्या पूर्णाचं पहिल्या पानाचं फोटोकॉपी, शेवटच्या पानाची फोटोकॉपी आहे, शेवटच्या पानावर जेवढे नाव आहे ते सगळे नाव, त्यांचे आधार कार्डची झेरॉक्स, एवढं सगळं एक बंडलमध्ये स्टेपल करून तुम्ही जे अर्ज करताय त्याच्यावर तुमचं नाव आणि फोन नंबर टाका. म्हणजे आम्हाला परत काही तुमच्याकडून लागत असेल तर आम्ही तुम्हाला सांगू. एवढं जरी दिलं आणि 12 अंकी नंबर जरी असेल तर मला ते सिस्टम मध्ये ऑनलाईन करायला 5 दिवस जातील आणि ऑनलाईन एंटर झाल्यावर 45 दिवसानंतर तुम्हाला धान्य चालू होईल. हा शासकीय नियम आहे. तर धान्य चालू करून त्याची जबाबदारी माझी. हा माझा शब्द मी तुम्हाला द्यायला आलो. तो विषय संपला. दोनचा विषय संपला. आता या दोन विषया व्यतिरिक्त बाकी काही विषय असेल, एखादा उभं राहून सांगा बरं, या दोन विषयाच्या व्यतिरिक्त काही विषय म्हणत.
लाईट बिल का, नलपट्टी का, घरपट्टी का?
हा, बोला बोला.
होणार.
हा, घरपट्टी आणि नळपट्टीचा एक विषय आहे. कोण आहे बाबा ग्रामसेवक? काय भाऊ घरपट्ट्यांचं आहे? अरे पाचू तर या काय आकडा माहित असेल, किती राहिले टोटल आकडा सांगा. हा, सगळ्यांचा. अरे मग हे सगळे बसलेले अंबिकानगरचे ना, बाहेर कोणी आले का बाबा? अंबिकानगर हात वरती करा. बरं, खाली करा. अंबिकानगरचे असते हात वरती करा. अरे अंबिकानगर मध्ये नाही तेवढे, जो अंबिकानगर में नहीं और वो लोग आए हैं. एक हा जरा जरा गडबड नका करू. आपण एक काम करू, तुम्ही प्रत्येकाला त्यांची थकबाकीची यादी दिली आहे, त्यांची घरपट्टी आणि पाणीपट्टी थकलेली तर म्हणताय. अरे प्रत्येक व्यक्तीची असेल ना, सुजय विखे त्याची एवढी घरपट्टी थकली, नळपट्टी थकली, कागद असेल ना, तो कागद उद्या आणि परवा तुमच्या ग्रामपंचायत मध्ये घेऊन या, बरोबर? आणि आपलं ऑफिस कुठे आहे बाबा? माझं ऑफिस सगळ्यांना माहिती आहे. त्या ऑफिसमध्ये येऊन जमा करा तो कागद, त्याचा अभ्यास करून मी तुम्हाला या दोन्ही त्रासातून मुक्त करण्याची जबाबदारी सुजय विखे पाटलाची.
पण प्रत्येकाने आपला आपला कागद घेऊन यायचा, कारण की घेऊन आल्यानंतर त्याला काय करायचं मी तुम्हाला सांगतो, माझ्या पद्धतीने करतो. अशी पुढे माफ करायची सिस्टम नाहीये, पण एखाद्या मी उद्योजकाला विनंती करून तुमच्या वतीने ती भरून टाकली म्हणजे परत तुमचं मीटर 0 0 वर येतं, म्हणजे परत पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही ते वाढून ठेवा. जगा शब्द आहे 0 0 झाल्यानंतर परत माझ्याकडे येणार नाही या विषयावर. तर आपण एखाद्या उद्योजकाला भेटू, त्याला विनंती करू. इथं अनेक मोठे मोठे लोक आहेत ते ही प्रक्रिया करून देतील माझ्या शब्दाखातीर. तो विषय संपला, मी तुमचं मीटर 0 0 करतो, पण कृपया करून त्याच्या पुढे मीटर व्यवस्थित चालवा. ठीक आहे. आता विषय या विषयी घरपट्टी, पाणीपट्टी, टोल, धान्य या व्यतिरिक्त चौथा पाचवा प्रश्न कुठला आहे? नाही?
आता तेच झालं.
सांगत आहे का? ज्यांचा घरकुलचा विषय आहे, घरकुलमध्ये दोन प्रकार आहेत. एक की ज्यांना स्वतःच्या नावावर जागा निघते, सातबारा निघतो, आणि सातबारा ग्रामपंचायतीमध्ये बरं का, ग्रामपंचायतीमध्ये सगळे दप्तरामध्ये तुमचं पट्टी पाहिजे असते म्हणून ते कुठल्याही उतारावर तुमचं नाव घेऊन तुमच्याकडून पट्टी घेतात, त्या उताराला काही महत्व नाही. शासकीय ऑनलाईन प्रिंटेड उतार्यामध्ये ज्याच्या सातबाऱ्यावर नाव आहे तेवढे कागद त्यांनी मला द्यावेत. प्रधानमंत्री आवास योजना किंवा इतर घरकुलमधून ते नाव बसून द्यायची जबाबदारी माझी, पण जागा तुमच्या मालकीची असली पाहिजे. आता दुसरा मुद्दा, जागाच नाही, बरोबर आहे, जागाच नाही. आता आपण सातबाऱ्याची माहिती काढली का सगळ्या भागात? तलाठी कुठे? अहो तुम्ही सांगा मला, दाखवा काय आहे माहिती. हा
पैकी बाकी सगळ्यांचे नाव आहे, त्यांचे वारस नोंदी झाले मूळ सातबाऱ्यामध्ये त्यांचे वारस कुठं राहतात, त्यांचे वारस नोंदी.
बरोबर. तर याच्यामध्ये काय झालंय, ते जमीन कोणाची? वर्ग 2 आहे. हा
सरकार नाव त्यांनी ना प्लॉट मिळाले नाही 75.
कोणी दिलं?
जागा सतीश डेंगळेंच्या नावाने होती.
हा
डाय असोसिएशन घेतली त्यांनी.
बरोबर,
डाय असोसिएशन सरकारला दिली, सरकारने
सरकारने केलं. सातबारा ऑनलाईन सातबारा कुठे दिलं? अच्छा ठीक आहे. याच्यामध्ये काय झालंय, 1975 साली ही जमीन तुमच्या पूर्वजांना 75 पासून कोणी आहे का?
बरोबर. उतारे कोणाचे निघतात? तुमच्या वडिलांचे निघतील, तुमच्या पूर्वजांचे किंवा तुमच्या आईंचे, आजोबांचे असे उतारे. ते उतारे वारस हक्काने तुमच्या नावावर करावे लागतात. ठीक आहे. ते एकदा तुमचं नाव लागल्यावर ऑटोमॅटिकली जागा तुमच्या नावावर होते आणि मग त्याला घरकुल आपल्याला देता येईल. तर एक तहसीलदारांना मी सांगतो, एक कॅम्प लावा इथंच अंबिकानगरमध्ये आणि कॅम्प लावल्यावर वारसाचे पुरावे तुम्हाला काय कागद लागतं मी तुम्हाला देतो. एखाद्याच्या वडिलांचं नाव आहे आणि आज तुम्ही तिथं राहत आहे, पण हे तुमचे वडील आहे, बरोबर? आणि ही जमीन किंवा ही जागा तुमच्या नावावर कशी लागेल या संदर्भात लागणारे कागदपत्राची मी माहिती तुम्हाला देतो. तेवढे कागदपत्र मला आणून द्या. एखादं कमी जास्त झालं तरी चालेल, पण आपण ही जागा जी वर्षानुवर्ष 1975 साली ज्यांच्या नावावर लागली ती तुमच्या नावावर करून दिली तर तुमच्या नावावर, कारण की घरकुल मंजूर वडिलांना झालं समजा, ते तर नाही येत. मेलेल्या व्यक्तीला घरकुल मंजूर करता येत नाही, जिवंत व्यक्तीला करता येत, जिवंत वारस आहे. शासनाचा कायदा सांगतो की प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घरकुल पाहिजे असेल तर तुमच्या नावावर जागा पाहिजे, ज्या माणसाला लाभ मिळतो त्याच्या नावावर जागा पाहिजे. तर सुजय विखेला जर घरकुल पाहिजे तर राधाकृष्ण विखेच्या नावावर जमीन असून उपयोग नाही, सुजय विखेच्याच नावाने पाहिजे. म्हणून आता ते सुजय विखेच्या नावावर कशी करायची तर त्यासाठी मी तुम्हाला कागदपत्र देतो, तेवढं द्या, पुढेही जायची गरज नाही. प्रशासन तुमच्याकडे येईल, तुमच्याकडून कागद गोळा करेल, तुमचं नाव सातबारा जोडेल आणि मग घरकुल मंजूर करायची प्रक्रिया आपण सुरू करू शकतो. पण ही प्रक्रिया पहिली वारस हक्काने तुमच्या नाव लागणं आवश्यक आहे. 5 मुद्दे झाले. सहावा, हा, ज्यांना जागा नाही त्यांना, आता त्यांना जागा नाहीये त्यांना मी यांना सांगितलेलं आहे की तुम्ही एक अशी जागा शोधून द्या जी आता तुम्ही सगळे इथंच राहता, आता कुठेतरी आपल्याला जागा शोधावी लागेल जिथं जागा उपलब्ध असेल, या कोल्हापूर किंवा भगवतीपूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये एखादी सरकारी जमीन असेल, एखादी ग्रामपंचायतच्या मालकीची जमीन असेल, एखादी माझ्या कुठल्या तरी उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर आपलं कोल्हार भगवतीपूरचं बाबाबाई किती आहे ईदगाह मैदान ही प्रवरा बँकेच्या जमिनीवर आहे. तेव्हा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांनी आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जेव्हा हे आमचे कलाकार सगळे आले आणि ते म्हणले जागा पाहिजे, तर आपण आपल्या संस्थेची जागा त्या ठिकाणी ईदगाह मैदानासाठी दिली आणि मग ती अजून मागितली, अजून दिली आणि ते आता त्याच्यावर काम चालू आहे. तशाच प्रकारे एखादी जागा जर महाराष्ट्र शासनाची नसली, किंवा कुठल्याही शासकीय एजन्सी नसली तर आमच्या एखाद्या संस्थेची असेल तर ती आम्ही गरिबांसाठी, ज्यांच्याकडे जागा नाही त्यांच्या घरकुलसाठी द्यायला तयार आहोत. पण अगोदर आपण शासनाची जागा शोधायला सुरू करणार आहोत. त्याची माहिती मी त्यांना काढायला लावली, त्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागेल. ठीक आहे, जागेचा विषय लगेच काही सुटण्यासारखा नाही, पण ज्यांच्याकडे जागा आहे ती वारस हक्काने आपल्याला देता येते. मी तुम्हाला ती प्रक्रिया सांगितली. जागेत थोडा क्लिष्ट प्रश्न आहे. उदाहरणार्थ बरं, तुम्ही माझ्या शब्दावर भरोसा ठेवायचा असेल तर शिर्डीला जाऊन या, निमगाव निघोज शेती महामंडळाच्या जमिनी होत्या, त्या महामंडळाच्या जमिनी आपण अतिशय कमी दरामध्ये किंवा 1 रुपयामध्येच 100 कोटीची रुपये जमीन, 100 कोट ती जमीन 1 रुपयामध्ये ग्रामपंचायतीला दिली आणि त्याच्यावर आता आपण 60 लोकांना घरं बांधून देऊ राहिलो. असं नाही की आपण कुठेही गोष्ट खोटं बोलून किंवा कुठलीही गोष्ट चुकीची सांगणार, पण आपल्या परिसरामध्ये शेती महामंडळाची जमीन नसल्यामुळे हा प्रॉब्लेम उद्भवतोय आणि त्यामुळे आपल्याला हा मार्ग शोधणं आवश्यक आहे. तर तो आम्ही सगळे ग्रामस्थ मिळून नेमकी सरकारी जमीन जर उपलब्ध नसेल तर दुसरी कुठली पर्याय जमीन आपल्याला उपलब्ध होऊ शकते याची माहिती घेऊन भले ती उद्या खरेदी करावी जरी लागली तरी ते आपण करू. त्या बाबतीत तुम्ही काय काळजी करायचं कारण नाही. पण असे किती लोक आहेत? हा? दवाखान्याच्या वरती राहायचं.
कुठं पण कोणतं माळ? हा, तिकडं सांगा. असं एरिया तर गाव तर सांगितलं पाहिजे ना त्यांना.
हे तलाठी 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 आहे. डायरेक्ट जमीन आहे का? डायरेक्ट मग
राहुरी तालुक्यातले सांगते दादा.
तिकडे जायचं राहायला.
चिंचणी फाटा, चिंचणी फाट्याकडचे सांगतो.
अरे, आपल्या कॉलनात भगवती माता विचार चांगला आहे. जमीन तसे भरपूर आहे. गावात जमिनी गोगलगाव जाते, गोगलगावला जमीनच जमीन ढूंढेंगे ना. पहली कोशिश यही है कि इधर जिस जगह पे हम रह रहे हैं उसी गांव के अंदर हम कैसे रह पाए, वो हमारा पहला प्राधान्य है. उसके बाद अगर नहीं हो पाता तो कुछ देखेंगे, लेकिन अभी से ही हिम्मत हार तो हमारी जिम्मेदारी हम करेंगे. तर माझ्या मते मी यासाठी का बोलू तुम्हाला, प्रश्न अनेक आहेत, प्रत्येक सगळेजण उठून बोलणार, त्यामुळे तुमचे सगळे प्रश्न मी मला वाटतं संपवले. या पलीकडचे प्रश्न जर असतील तर भगवती मातेचं मंदिर आहे, देवी पुढे माथा टेका आणि त्यांना मागून घ्या काय मागायचं. माणसाकडून एवढंच होऊ शकतं जेवढं मी तुम्हाला देऊ राहिलो, बरोबर. तर परत एकदा सांगतो, ज्या लोकांना धान्य पाहिजे कुपन उघडा, 12 अंकी नंबर असेल त्याचं झेरॉक्स काढा, आधार कार्डची झेरॉक्स काढा आणि ती आमच्याकडे जमा करा फोन नंबर सहित आज किंवा माझ्या ऑफिसला. मी तो विषय संपतो. ज्यांच्याकडे 12 अंकी नंबर नाहीये.
नंबर नाही म्हणजे आम्हाला 12 अंकी नंबर रजिस्टर करावा लागेल, मग 12 अंकी नंबर लागेल. ज्यांच्याकडे 12 अंकी नंबर आहे त्यांना धान्य 45 दिवसात चालू होईल. ज्यांच्याकडे 12 अंकी नंबर नाहीये त्यांना कदाचित 60 दिवस, 60 ते 65 दिवस लागू शकतात. तो एक भाग. वारस हक्काच्या नोंदीचा कॅम्प इथं लावा. ज्यांच्या ज्यांच्या आई वडिलांच्या नावावर जागा होत्या ते त्यांच्या नावावर हस्तांतर करण्यासंदर्भात काय काय कागदपत्र आणि काय प्रक्रिया करावी लागतात ज्यांनी की त्यांना घरकुल मंजूर होईल, ते एक विषय. तिसरा मुद्दा, अंबिकानगरमध्ये राहणारे किती लोक आहेत त्यांना घरकुल मंजूर आहे आणि त्यांनी घरकुल बांधलंय आणि किती लोक आहेत त्यांना जागा नाही पण घरकुल मंजूर आहे, पण जाग्यावर घरकुल बांधलं जाऊ शकत नाही, अशी यादी करा. आणि आपण काय नाही. आणि डोलचा विषय की 65 वर्षाच्या पुढचं व्यक्ती डोलसाठी अप्लाय करत असताना तुम्ही तुमचे कागदपत्र व्यवस्थित नीट आम्हाला द्या. आज ज्यांनी आणले ते आज जमा करू शकतात, ऑफिसला जमा करू शकतात. एखादा कागद वर खाली असेल तर आम्ही तुम्हाला विनंती करू तेवढा कागद मला आणून द्या, डोल मंजूर करून द्यायची जबाबदारी माझी, ती माझ्या हातात विषय आहे.
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
दादा, काही मतदानाची यादीत आहे ना, नावच नाही.
तर आता नंतर पाहू आपण हे काय. एक मिनिट, अशी केस आहे का की ज्यांचे, असे किती केसेस आहेत ज्यांच्या आई वडिलांच्या कालावधीमध्ये जमीन जागा दिली गेली आणि त्यांनी तुम्हाला विकून ते निघून गेले, असं कोणती केस आहे? जागा विकत घेतली म्हणजे तुम्ही वारस हक्काने नाही आलेला बाबा. वारसा इथे जाऊ दे, ते गेले, तुम्ही त्यांच्या घरातलेच आहात ना, कोणी प्रश्न विचार बरं का? याच्यामध्ये अनेक लोकांचा खरेदी विक्री व्यवहार झालेला दिसतोय, जो काही नियम बाह्य आहे, बरोबर, जो काही नियमात बसत नाही, तर अशा प्रकारे वर्ग 2ची जमीन एक तर विकता येत नाही, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. पण ठीक आहे, तरी सुद्धा आपण याच्यामध्ये नियमात कसं बसवतील, तुम्ही एकदा वारसा लावायला सुरू करा. जे जे लोक कमीत कमी वारसाचे असतील, 60% लोक असतील तसे ज्यांच्या वारसांनी जमीन घेतली आणि आज त्यांचा मुलगा किंवा मुलगी तिथं राहते, ते कनेक्ट करा. जे लोक विक्रीवाले आहेत त्यांची स्वतंत्र यादी करा, त्यांनी कोणाकडून विकत घेतली आणि तुमच्याकडे खरेदी विक्रीचे काय डॉक्युमेंट आहे ते द्या. म्हणजे आता आपण ते तुमच्या नावावरती जागा, शेवटी शासनाची जागा आहे, आजही सरकार आहे, सरकारी जमिनीचा निर्णय सरकार घेते, त्यामुळे सरकारी जमिनीचा निर्णय हे माननीय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील घेतील. ती जागा सरकारची असेल तर कोणी विकली असेल तर शर्तभंग दाखवून ती जमा करून परत त्या व्यक्तीला देता येईल, तो व्यक्ती तिथे राहू आहे.
बायाचे.
नातेवाईकी कसली अडचण नाही. तुम्ही आता हो ना, मग आता ते जेव्हा महसूल यंत्रणा बसेल, 2-3 गावाची तलाठी एकत्रित करा कॅम्पसाठी, ते प्रॉपर प्लॅन करा, 5-6 दिवस द्या, काय काय कागदपत्र लागतात त्याच्यावर एक मिटिंग लावू आपण आणि वारस तर करून द्या. हो हो. करून द्या. तुम्ही केसेस सेपरेट करा एकदा. केसेस सेपरेट केलं काय समोर येत एकदा पाहू. नोटरी केलंय, मग सहमती पत्र आहे, ते काय झालंय गोंधळ, ते सगळं एकदा पाहू. मग ते केल्यानंतरच त्याचा मार्ग निघेल. कारण प्रश्न आता आपल्याला कळणार नाही. कोणाला तरी सुरुवात करावं लागेल. आज आपल्याकडे आहे ती परिस्थिती, आपण सुरुवात करू. काही लोकांचे प्रश्न 50% जरी मार्गी लागले ठीक आहे, 50% नंतर लागते, 50% तर जमिनीचा प्रश्न मार्गी लागणं आवश्यक आहे, जे आता चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. 50%चा वारस राहतात, हा प्रश्न फक्त 50% आहे. यासाठी आपल्याला काय करता येईल ते आपण पाहू. आणि एक आर्किटेक्ट घ्या लोकल लेवलला, हे पूर्ण ड्रॉइंग करा आणि घर मार्क करा, नंबरिंग द्या 1 पासून 100 पर्यंत, म्हणजे कोण कोणत्या घरात राहिलं, मग कोणाचं खरेदी खत झालंय, कोण कोण स्टॅम्पवाला आहे आणि कोण मालकी हक्क आहे, सगळं मला तुम्ही दाखवा. याची मिटिंग आपण एक आठवड्यानंतर लावू. तुम्ही स्ट्रॅटेजी करून माझ्या पुढे या, ठीक आहे. अजून काय?
आणि दादा, काही लोकांचे ते लोक राहायला आहेत, पण त्यांची अजून ग्रामपंचायत त्यांची नोंदच झालेली नाही.
अरे बाबा, तोच विषय आहे ना मग, तो विषय.
बरेचसे लोक तसे.
कारण की समजा सुजय विखेकडे जमीन असेल आणि त्यांनी भाऊसाहेब दादाला विकली, मला भाऊसाहेब दादाला द्यायला परवानगी नव्हती. नोंद सुजय विखेच्या नावानेच आहे ग्रामपंचायत स्तरावर, म्हणून तो प्रॉब्लेम उरायला ते भाऊसाहेब दादाच्या नावाने लागत नाही.
पण फक्त जागा लोक राहतात, त्यांची पावत्या वगैरे काहीच नाही दिलेलं त्यांना घरात. असं झालं.
काय विषय ग्रामसेवक आहे?
येतेच नाही.
काही लोकांच्या घराची नोंद ग्रामपंचायत मध्ये होत नाही असं यांचं म्हणणं आहे, तो काय विषय?
बरेचसे लोक असे.
ठीक आहे, तुम्हाला तोच विषय ऑफिस म्हणतो, बस बस ठीक आहे, तो विषय आपण करू आणि डेडिकेटेड करू, सोपा आहे. निर्णय कलेक्टरला अधिकार आहे सरकारी जमिनीचा, आपण काही निर्णय करू तर भेटू, विषय संपून जातो. जेवढं होईल तेवढं करू. वारस नोंदीचं करा, 50% लोक तर मोकळे होतील.
हा? अरे बाबा, तो विषय झालाय. त्यासाठी नेमकी कोण कशामध्ये बसलेला आहे हे मला नाही माहिती. मी ते घेऊन गेले त्यांच्याकडून, ते गेले वरती, त्यांच्याकडे जाऊन येते का? मग आता ते गेले ते गेले बिचारे, त्यांच्याकडे जायला सोय नाही आपली. तर आता इथल्या इथल्या जमिनीवर काय करू शकतो आपण ते करू, बरोबर. तोच विषय चाललाय की मालकी हक्क तुम्ही ज्या घरात राहताय त्याचा मालकी हक्क तुमच्या नावावर कसा राहील हा तुमचा विषय आहे, तुम्ही मालकी लावा. याच्यासाठी आपण मिटिंग घेतोय. पण हे फक्त 50% केस, 50% वारसा जागा आहे. कोणाचा नातेवाईक होता, कोणाचा आजोबा आहे, कोणाचा काका होता, कोणाचं काय होतं, यांच्या तर लागू द्या. एक एक पाऊल तर पुढे जाऊ. तर मला वाटतं की सगळे विषय संपलेले आहेत. हे जलजीवनमध्ये घेतले नाही का? हो, नाही नाही, तो जो विषय आहे पिण्याचा पाण्याचा, आता ही भगवतीपूर पाणी पुरवठा योजना एकदम जुनी, म्हणजे किती वर्षाची जुनी, आणि तुमच्या 81 साली झाली. ते पार ते दळ फुटतात, आपण नव्याने करतोय, थोडा त्रास सहन करावा लागेल. जे नव्या टाक्या त्या पण 81 साली टाकलेल्या आहेत. ते तुमच्या रस्ते कॉन्क्रिटीकरण करू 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 ते पाईप इतके खोल गेले जुने ते सापडणार नाही. आता नवीन लाईन टाकली, नवीन लाईन द्यायला कनेक्शन द्यायला तर सुरू करा. नवीन लाईनला कनेक्शन द्यायला सुरू करा. कनेक्शन दिल्यानंतर जुन्या ओव्हरहेड वॉटर टँक मध्ये जुन्या लाईनला कनेक्ट, नव्या लाईनला कनेक्ट करता येतात का? येतं का? कनेक्शन द्यायला तर सुरू करा. हा हा, मग काही कसं जाणार त्यांना भविष्यात? पण पहिले इथं संपवा ना.
हो साहेब, बरोबर आहे. इथलं आहे ना आणि गोड पाण्याचं तुम्ही टँक झाले होणार. तुम्ही एक काम करा, त्यांना खारे पाणी जेवढं काही द्या. ज्याला गोड पाणी पाणी येत नाही म्हणते ते.
पाणी येत नाही ना म्हणताय ते.
पाणी यायला फक्त संख्या वाढून लागत, संख्या वाढून लागत.
पाहून घ्या गाडी कसं पाणी टाका पाहून. दिवसात थोडं सहन करा आता ते पाणी.
दिवसाड पाणी येते. काय होतं?
एक काम करा, एक काम करा, आपण आरो लावू शकतो. आरो लावून टाका आंबेकर ते खारं पाणी गोड करून.
आता पहिला आरो आहे.
आरोचा काय प्रॉब्लेम आहे?
दादा.
कॉईन टाकूनच निघतो ते पाणी असं सिस्टीम, कॉईन सिस्टमच आहे.
बिना कॉईनचे कसं निघतं ते सांगा आणि ते क्लिअर करा. कॉईन सिस्टम बंद करा. त्याच्या मेंटेनन्सचा जो खर्च आहे ग्रामपंचायत उचलेल. तुमच्याकडे पैसे नसतील तर माझ्याकडून घेऊन जा बाबा. लोकांना स्वच्छ प्यायला पाणी द्यायचं काय पद्धत आहे तुमच्या मनात? त्या दुर्दैवाने मी नव्हतो म्हणून हे सगळा बॉम्ब आहे. हे भाऊ, शिक्के बंद कर आणि पाण्याचा नळ चालू करा. फक्त लिमिटेड एकच ठेवा की तिथं पाणी वाटप करायला एक टायमिंग फिक्स करून द्या किंवा 2-3 टाइम फिक्स करा. तर उभे राहणे त्या काय एक जण नुसतं मोकळा नळ सोडेल, त्याचा उपयोग होणार नाही. बरोबर? त्याच्यामध्ये काहीतरी सिस्टम कार्डची पण सिस्टम येते. कार्ड फ्री वाटू आणि प्रत्येकाला तेवढंच लिटर पाणी मिळेल, म्हणजे कोणी डबल कार्ड मारू शकणार नाही. कळालं लक्षात काय म्हणतो? कार्ड वाल्याला बोलून घेऊ, मी त्याला सांगतो.
कार्डची पण सिस्टीम आहे. कार्डची पण सिस्टीम आहे. कार्डची आहे.
एक कार्ड बस होईल ना, बस दोन तीन कार्ड भरणे म्हणजे कान बंद केले. चला, आता आपले आपले कागदपत्र जे असतील तुम्ही जमा करा आणि मग हे सगळी प्रक्रिया सुरू. अजिबात काळजी करू नका.
दादा, तुम्ही आम्हाला आज
सांगताय ना तुम्ही बरोबर का? मला एक जण म्हटलाय की भाऊ महिला कदाचित जाणार नाही. चला, बोले काय त्यांचा ते ट्रॅव्हल एजंट करून हा? अरे जाऊ द्या त्यांना काय पंढरपूरला जाऊन आले, त्यांना जाऊ द्या आपलं काय. ते मी कोणाच्या ट्रॅव्हल एजंटला सांगितलं होतं अजमेरचं पाहायला, मला माहित नाही, याला हजारेला माहित असेल तर ते नाव
नाही घ्यायचं.
मला काळजी येत नाही. या वयात पुढे जाते अजमेरला, तर गेलीच नाही आली परत पण. सगळे अरे बाबा जाय 15-20 दिवसात व्यवस्था करतो. बस बंद झालं.
नाही, सगळ्यांकडे गोळा करून घे.
परत नाही बघ.
इकडे इकडे दोघं नाही.
आता ज्यांनी माझं भाषण ऐकलं जाऊ शकता. त्यांना काही कागद घेऊन आणले असतील त्यांनी 10 मिनिटात माझ्याकडे द्या. माझ्या घरी पाहुणे आले, मला जायचं. या कागद द्या.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.